परबांनी जे परबांनी जे मागणी केली त्या आता प्रश्न हा बोला सभापती महोदय सावकारी गुन्हा याच्यावर होता वीस टक्के पन्नास टक्केने यांनी कर्जाने या ठिकाणी सावकारी करत होते पोलिसांना माहित हो नव्हतं त्याच पोलीस स्टेशनच्या त्याच ज्युरिडेशनच्या हद्दीमध्ये त्यांच्यावर नऊ केसेस झाल्या पोलिसांना माहित नव्हतं आणि ज्यावेळा एखादा आरोपी आपण नेतो त्यावेळेला पूर्वीचे गुन्हे दाखल केलेले असतात ना त्यावेळेला पोलिसांनी हे गांभीर्याने दाखवायला पाहिजे नव्हता ही घटना घडली नसती आणि हा आरोपी घटना घडल्यानंतर पोलिसांना सापडला कुठे हो ज्यावेळेला त्या ठिकाणी सगळं करून सुद्धा तो अजिबात निश्चित होता कारण त्याला पूर्वीच्या असला अनुभव असल्यामुळे त्याला वाटलं मला कोण काय करणार नाही आमचा प्रश्न एवढाच आहे हे पोलिसांचा हलगर्जीपणा होता का तर होताच त्यांनी पोलिसांनी पहिलंच सांगितलं असं यांच्यावर सात आठ केसेस सा आहेत याच्यावर गुन्हे दाखल झाले पाहिजे मग याला लावला पाहिजे अशा प्रकारचा निर्णय घेण्यासाठी पोलीस कमी पडले ही आहे आमचं म्हणणं आहे की आता हा परत बाहेर आला पूर्वीच्या अनुभवातून परत कुठली घटना घडली तर त्याला पोलीस जबाबदार आणि महाराष्ट्र शासन जबाबदार आहे म्हणून ह्याच्यावर ज्यांनी दाखल करताना आरोपपत्र दाखल करताना अलगर्जीपणा केला त्याची चौकशी करणार का आणि त्याच्या पद्धतीने भविष्य काळामध्ये याच्यावर मकोकासारखे कारवाई करण्यासाठी आपण कारवाई करणार का सभापती महोदय चौकशी करायचा प्रश्न उद्भवतच नाही पोलीस विभागाने कुठल्याही पद्धतीची याच्यामध्ये हलकर्पणा केलेला नाहीये आपण पॉक्सो लावलेले आहेत आपण